रत्नागिरी सिंधुदुर्गच्या लोकसभेच्या जागेचा तिढा अजूनही सुटत नाहीये. अजून उमेदवारही जाहीर झाला नाहीये. मात्र नारायण राणे आणि vinayak raut यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ भाजपला मिळाला पाहिजे, रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये भाजपमध्ये निवडून जाण्याची क्षमता आहे असं राणे यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे अर्ध्या हळकुंडानं पिवळा झालेला उमेदवार असं म्हणत vinayak raut यांनी राणेंना डिवचलंय.
लोकसभेची निवडणूक आपल्या विभागात सात मेला होणार आहे. आपला उमेदवार भाजपचा घोषित व्हायचा आहे. मी यापूर्वी म्हणालो आहे की हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षालाच मिळाला पाहिजे आणि या मतदारसंघातून निवडून जाण्याची क्षमता भारतीय जनता पक्षाची आहे.
होच आहे, म्हणजे अर्ध्या हळकुंडाने पिवळा झालेला हा उमेदवार आता केंद्रीय मंत्री असून अजून नाव जाहीर होत नाही, तरीसुद्धा बाशिंग बांधून चाललं आहे लग्नाला. म्हणजे अधिकृत नाव जाहीर व्हायच्या अगोदर प्रचाराला लागू दे, आम्हाला काय त्याचं टेन्शन नाही आहे. एक मात्र नक्की, कोणत्या परिस्थितीमध्ये तिसऱ्या वेळेला नारायण राणेंना पराभव पराजित करण्याचं भाग्य या कोकणवासियाला मिळणार आहे.